आज आपण बनवणार आहोत रवा आणि आंब्याच्या रसापासून गोड रेसिपी. नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत सगळ्यांना आवडेल असा मऊसूत दाणेदार असा आंब्याचा शिरा. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आंब्याचा शिरा बनवण्यासाठी मी हे 2 आंबे घेतलेले आहेत. त्याचा आता आपण साईडचा डेट कापून घेऊयात. हे बघा, आणि आंबे मी कापून घेत आहे दोन्ही पण. आपण दोन्ही आंबे कापून घेतलेले आहेत. त्यात आता आंब्याचा रस काढून घ्यायचा आहे. त्यासाठी मी खाली काचेचं बाउल घेतलं आहे. तुम्ही कोणतंही भांडं एक घेऊ शकता. त्याच्यावरती मी हे पुरण यंत्र घेतलेलं आहे, जे आपण पुरण बारीक करतो त्याच्यावरती असं आंब्याचे सालीपासून असं घासून घ्यायचं, मग आंब्याचा रस वेगळा होतो. हे बघा, अशा प्रकारे मिक्सरला लावायची जरूरत नाही आहे. अशा प्रकारे मी सर्व आंब्याचा रस काढून घेत आहे.
आंब्याचा आपल्याला शिरा बनवायचा आहे, त्यासाठी बघा आंबा मी अशा प्रकारे पुरणयंत्रामध्ये हे करून घेतला आहे, बारीक करून, म्हणजे मिक्सरला लावायची जरूरत नाही आहे. ह्याच वाटीने मी हे बघा रवा घेतला आहे, त्याच वाटीचं मी माप ठेवलेलं आहे. 1 वाटी रवा घेतला आहे, त्याच वाटीने मी 1.5 वाटी पाणी आणि 1.5 वाटी दूध घेतलेलं आहे. अर्धी छोटी वाटी तूप, अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे आणि ड्रायफ्रूट थोडेसे घेतलेले आहेत.
शिरा बनवायचा आहे, त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे तूप टाकून घेऊ. तूप सगळं टाकायचं नाही आहे, त्याच्यातलं साधारण 1 चमचा तूप बाकी ठेवायचं आहे, जे आपल्याला नंतर लागणार आहे. आता आपण तूप गरम व्हायला देऊयात. तूप गरम झालेलं आहे. आता आपण रवा टाकून घेऊ आणि रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. तुम्ही जर रवा व्यवस्थित भाजला नाही तर शिरा तुमचा व्यवस्थित फुलणारही नाही आणि शिरा चिकचिकीत होणार. म्हणून रवा व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
रवा तुम्ही जेवढा चांगला व्यवस्थित भाजाल तेवढा तुमचा शिरा चांगला मस्त होईल. रवा व्यवस्थित भाजतोय तोपर्यंत आपण आता हे दूध आणि पाणी मिक्स करून घेतलेलं आहे, ते गरम करून घेणार आहोत. हे बघा, रवा आपला भाजून झालेला आहे मस्त असं बघा, कलर चेंज झालेला आहे.
आंब्याचा रस आपण आता हा काढून घेतला आहे. साधारण 1 मोठी वाटी आहे, तो आता रव्यामध्ये टाकून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
रव्यामध्ये आंब्याचा रस टाकल्यावरती व्यवस्थित 2 मिनटं परतून घ्यायचा आहे, जेणेकरून आंब्याचा रस रव्यामध्ये व्यवस्थित मुरला जाईल. हे बघा अशा प्रकारे. आणि तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तुम्ही, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण दूध आणि पाणी जे गरम करून घेतलेलं आहे ते पण रव्यामध्ये टाकून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करूया. ज्यामध्ये गुठल्या झालेल्या असतील त्या पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत मोडून. आपण आता यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घेऊ, जे बारीक करून घेतले आहेत ते. तुम्हाला आवडत असेल तर टाका, तुम्ही नाही टाकलात तरी चालेल. आता व्यवस्थित हे ड्रायफ्रूट रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आंब्याचा रस टाकल्यावरती किती मस्त असा कलर आला आहे बघा, छान दिसतोय. आता आपण त्याच्यामध्ये साखर टाकूया. तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल शिरा तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. आंबा पण गोड होता त्याच्यामुळे मी साखर थोडीच टाकलेली आहे. साखर टाकल्यावरती शिरा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मँगो शिऱ्यावरती स्लो गॅसवरती ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं झाल्यावरती झाकण काढून आपण जे 1 चमचाभर तूप ठेवलेलं बाकी ते आता शिऱ्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पुन्हा 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे शिरा. साईडने तूप सुटायला लागलं आहे. मस्त असा आपला दाणेदार मऊसूत आंब्याचा शिरा बनवून तयार आहे. किती छान कलर आला आहे बघा. तुम्ही पण अशा प्रकारे मँगो शिरा नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ पाहायला पण विसरू नका. बाय.